भोसेजवळ नागपूर रत्नागिरी महामार्गावर मेंढ्यांच्या कळपात ट्रॅव्हल्स बस शिरल्यामुळे सहा मेंढ्या आणि एक शेळी जागीच ठार झाली, तर पाच ते सहा मेंढ्या जखमी झाल्या आहेत. कोल्हापुरातून पावसाळ्यात जनावरे चारण्यासाठी आलेल्या मेंढपाळावर काळाने घाला घातला आहे. नागपूर रत्नागिरी महामार्गावर भोसे येथील यल्लम्मा मंदिराच्या जवळच कोल्हापूर जिल्ह्यातील सिद्धराम ढोणे राहणार मळगे तालुका कागल हे आपल्या सहकाऱ्यांसमवेत मेंढ्या घेऊन सोलापूर जिल्ह्यात चारण्यासाठी चालले होते. महामार्गावर विरुद्ध दिशेने ते चालले होते. भोसे नागपूर रत्नागिरी महामार्गावर मेंढ्यांच्या कळपात ट्रॅव्हल्स बस घुसल्याने मेंढ्या आणि शेळ्या ठार झाल्या. सकाळी ट्रॅव्हल्स बस डी डी शून्य एक एक्स सत्त्याण्णव सत्त्याण्णव चालक विशाल सुरेश माने याने सरळ बस मेंढ्यांच्या कळपात नेली. यामध्ये सहा मेंढ्या आणि एक शेळी जागीच ठार झाली, तर पाच ते सहा मेंढ्या जखमी झाल्या आहेत. मेंढपाळ महामार्गावर विरुद्ध दिशेने येत असल्यामुळे हा अपघात घडला. चालकाचा ताबा सुटल्यामुळे मेंढ्यांच्या कळपात सरळ गाडी घुसली, पण त्याच क्षणी मेंढपाळ बाजूला झाले. मात्र मेंढ्या मेल्यामुळे मेंढपाळांचे मोठे नुकसान झाले, त्यामुळे त्यांचा जीव वाचला. घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले होते. रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंद करण्याचे काम सुरू होते.